नमस्कार मित्रांनो, मी सखी. आज आपण कुंभारी येथील राघवेश्वर मंदिराला भेट दिली. हे कोपरगावपासून सात आठ किलोमीटर लांब असलेलं सुंदर हेमाडपंथी राघवेश्वर मंदिर.
हेमाडपंथी मंदिराचा छान जीर्णोद्धार जो आहे तो केलेला आहे. हे हेमाडपंथी असावं याचं बरंचसं स्ट्रक्चर किंवा याचं बरंचसं नक्षीकाम जे आहे ते हेमाडपंथी मंदिरांसारखंच आहे. या ठिकाणी हे दोन असं छान खाचे जे आहेत ते हेमाडपंथी मंदिरांमध्येच पाहायला मिळतात आपल्याला. इथे आता जीर्णोद्धाराच्या वेळी आपण हनुमानरायांची मूर्ती जी आहे ती इथे पाहत आहोत. अशा बऱ्याच हेमाडपंथी मंदिरांमध्ये असे स्ट्रक्चर्स आहेत. किंबहुना तिथे काही मूर्त्या असतील, परंतु त्या राहिल्या नाही. आता यांनी काय केलेलं आहे, छानपैकी या खाच्याचा किंवा या रकान्याचा वापर जो आहे तो काही मूर्त्या ठेवण्यासाठी केलेला आहे. ही अशी रचना फक्त हेमाडपंथी मंदिरांमध्येच असते. आणि याचं जे दरवाजा आहे, दरवाजावरती असणाऱ्या सुंदर सुरसुंदऱ्या किंवा इतर देवी देवता हे सुद्धा दाखवत आहेत की हे छान सुंदर हेमाडपंथी मंदिर आहे आणि त्याचा मस्त जीर्णोद्धार जो आहे तो केलेला आहे. आतमध्ये श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या सुंदर मूर्त्या ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. बाहेर आहेत ना, असू दे.
राम मंदिराचा अखंड हरिनाम सप्ताह इथे चालवला जात असतो. म्हणजे मंदिर अगदी नवीन जिवंत करून काढलं आहे. इतकं सुंदर त्याचं रंगकाम, नक्षीकाम, याला कुठल्याही प्रकारचा त्यांनी त्रास न देता किंवा खराब न करता सुंदर, व्यवस्थित, छान असं हे मंदिर आहे. हे मुख्य मंदिर, शिवमंदिर. दोन पायऱ्या आत उतरून आपण या मंदिरामध्ये येतो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम हर हर भोले नमः शिवाय. राधरा
गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय, गंगाधरा
गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय.
जटाधरा शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय हर हर भोले नमः शिवाय. हेमाडपंथी मंदिर असलं तरी आत्ता गावकऱ्यांनी त्याचा जो जीर्णोद्धार केलेला आहे त्यामुळे या मंदिराची प्रत्येक बाजू, प्रत्येक कोपरा आणि मंदिर आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने इतकं सुंदर केलेलं आहे. खरंचच कुंभारीच्या गावकऱ्यांनी मिळून या मंदिराला इतकं नवं स्वरूप दिलं आहे की बघताना अतिशय छान वाटतं. आणि हा संपूर्ण जीर्णोद्धार करताना त्यांनी आतील स्ट्रक्चरला किंवा मंदिराचं सौंदर्य जे आहे त्यामध्ये वाढच होईल अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. या कुंभारीच्या गावकऱ्यांनी इतकं छान सुंदर आपला जो ठेवा आहे, आपली जी पूर्वज आपल्यासाठी ठेवून गेलेले आहे तो इतका सुंदरपणे जोपासला आहे की खरंच मनापासून त्या सगळ्यांचे धन्यवाद करावेसे वाटतात. इतका सुंदर मंदिराचा परिसर की आपण तिथे बसल्यानंतर आपल्याला असं वाटेल की पुन्हा इथून घरी जाऊ नये.
त्याचबरोबर या मंदिरामध्ये अन्नदान जे आहे ते रेग्युलर बेसिसवर तुम्ही जेव्हाही या मंदिरामध्ये जाल तुम्हाला इथे अन्न जे आहे ते मिळणार आहे. कोणीही व्यक्ती इथे गेल्यानंतर सकाळ संध्याकाळ त्याला अन्न जे आहे ते मिळू शकतं. या ठिकाणी बसल्यानंतर बरेचसे भाविक जे आहेत ते आम्हाला भेटले. मंदिरामध्ये भरपूर छान अशी वर्दळ जी आहे ती चालू होती. लोक आम्हाला भेटत होते आणि या मंदिराविषयी छान माहिती जी आहे ती सांगत होते. त्याचबरोबर आम्हाला या मंदिराचे महंत जे आहे त्यांचेसुद्धा दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. त्यांच्याशी सुद्धा आम्ही गप्पा ज्या आहेत त्या मारल्या आणि खरंच या ठिकाणून जाण्याची इच्छा होत नव्हती, इतका सुंदर परिसर आणि याच बा परिसरामध्ये असणाऱ्या गोदावरीच्या तीरावरती छान बोटिंग जो आहे ती सुद्धा चालू होती. म्हणजे अतिशय सुंदर, उत्कृष्ट आणि छान निसर्गरम्य ठिकाण जर शोधत असाल मित्रांनो, आणि त्याचबरोबर जर तुम्हाला महादेवांचीही भक्ती करायची असेल तर नक्की या मंदिराला एकदा भेट द्या, बघण्यासारखं आहे.
बरं बरं. हे मंदिर अनादिकालापासून आहे आणि इथं प्रभू रामचंद्र तीन वेळा येऊन गेलेले आहे.
अच्छा.
इथं गौतम ऋषी येऊन गेले, अगस्त्य ऋषी येऊन गेले.
गौतम ऋषी जे ब्रह्मगिरीवरती त्यांचं देवस्थान आहे ते ब्रह्म ऋषी.
हो हो, ज्यांनी ही गोदावरी माता आणली ती ते गौतम ऋषी.
हो हो, ज्यांनी
आणि अशी ही गोदावरी माता आणि हे मंदिर खूप दक्षिण वाहिनीच्या काठावर आहे.
हो हो
कर्म करावं गोदावरी तटे, तप करावं नर्मदा तटे, म्हणून ही गोदावरी च्या काठावर मंदिर आहे, अनादिकालापासून आहे. आणि जगद्गुरू जनार्दन बाबांच्या माध्यमातून ह्या मंदिरात जीवनोद्धार झाला. इथं गोशाळा आहे, अग्नीची सेवा होते, अतिथीची पण सेवा होते आणि इथं दीडशे गायी आहे. हे बाबांच्या अनु म्हणजे आशीर्वादाने धर्माचं पालन आपण केलं पाहिजे आणि धर्म सर्वात श्रेष्ठ म्हणजे धर्म आहे.
धर्म धर्म
मा जगामध्ये अनेक धर्म आहे, पण खरा तो एकच आहे धर्म, जगाला प्रेम अर्पण आहे. प्रेमाने सगळं जग जिंकता येतं. पण दोन हजार चोवीसला देवाने चांगला पाऊस दिला, दोन हजार पंचवीसलाही पाऊस चांगला आहे. दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीसला मोठा कुंभ आपल्या त्र्यंबकेश्वरला भरणार आहे, तेव्हा खूपच हा
प्लॅनिंग आहे काही दिवसात आमचं नाशिकमध्ये भरणाऱ्या ज्या कुंभमेळा आहे, तर आम्ही त्यावेळेस जे नाशिकमध्ये जे काही मंदिर आहेत, काही आखाडे असणार आहेत, त्या आखाड्यांना भेट देऊन तिथल्या महंतांचं आम्ही प्रत्येकाचं जे होईल प्रत्येक महंताचे विचार आम्ही आपल्या लोकांसमोर मांडूयात, असा आमचा एक मानस आहे.
हां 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 हो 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 बरोबर. तर त्या माध्य त्या माध्यमातून सगळ्या भारताला चांगले दिवस आलेले, जगाला चांगले दिवस आलेले आहे आणि सगळेजण धर्माने वागूया. सगळेजण धर्म धर्म म्हणजे काय, स खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे.
बरोबर बरोबर
म्हणून आपणही सगळे प्रेमाने राहू, गोड्या गोविंदाने राहून धर्माची मान उंच करू, देशाची मान उंच करूया आणि गोमातेचं रक्षण आपल्या सगळ्याकडून व्हावं अशी गोमातेला प्रार्थना करू.
धन्यवाद.
राहिलेला विषय कुंभात भेटू.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
बाबा, तुम्ही आम्हाला खूप चांगली माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप आभारी आणि असाच तुमचा आशीर्वाद आमच्या पाठी नेहमी असावा.
वा. आणि तुम्ही कायमच राहणार आहे आणि हा धर्माचा प्रचार तुम्ही पण करताय, तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो.
नाही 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 नाही, आमच्याकडनं ते तुमच्यासारखे लोक आणि भगवंत करून घेतो असतो, बाकी काही नाही.
आणि सर नक्कीच नक्कीच. जय श्रीराम, जय हनुमान.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम.
घ्या.
धन्यवाद. चालेल. सो मित्रांनो, आपल्यासोबत आहेत सोमनाथ दादा, जे की टाकळीचे आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत त्यांचं कन्यारत्न, जे की एफ वाय बी एस सीला आहे आणि she has been taken microbio.
हम्म.
Okay, हां. आणि हे इतकं सुंदर परिवार आहे, ते नेहमीच शिवभक्तीत लीन असतात. तर आपल्याला या मंदिराविषयी थोडी माहिती ते देतील.
हम्म.
दादा, तुम्ही आम्हाला थोडी मंदिराविषयी माहिती द्या आणि तुमच्या कुटुंबाबद्दलही थोडी माहिती द्या.
हां, जय बाबाजी.
जय बाबाजी, जय बाबाजी.
इथं राम लक्ष्मण सीता इथं सहवास झालेला आहे या मंदिरात. अ, स- पुरातन मंदिर आहे. इथं साईबाबाचं मंदिर, बाबाजीचं मंदिर आणि भरपूर मंदिर आहे इथं. तसं आम्ही राघवेश्वर महाराज म्हणजे अ, जुन्यातलं पुरातन मंदिर आहे इथं. तसंच आम्ही दहा पाच वर्षापासून येतो इथं. बाकी काही नाही. हां, धन्यवाद.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही आम्हाला ही जी खूप माहिती दिली त्याबद्दल तुमचे आम्ही नेहमी आभारी आहोत. जय बाबाजी.
जय बाबाजी.
सुंदर गोदावरीचा काठ, महादेवांचं त्रिशूळ आणि हे सुंदर छान निसर्ग वातावरण आणि अतिशय सुंदर अशा महादेवाच्या मंदिराचे आपण आज काय घेतले तर दर्शन घेतले.
दर्शन घेऊन नेहमीप्रमाणेच छान सुंदर अशा भावना आणि अतिशय पॉझिटिव्ह अशी एनर्जी जी आहे ती घेऊन आम्ही इथून निघतो आहोत. मित्रांनो, आजचा व्लॉग जो आहे तो तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण मंदिर हा छान असा जिव्हाळ्याचा विषय आहे आपल्या सगळ्यांचा आणि हे तर मंदिर जे आहे ते अतिशय छान आणि सुंदर शांत वातावरणात आहे. नक्की एकदा या मंदिराला भेट द्या.